10 मे नंतर या राशींच्या नशिबाची दारे उघडणार. तुमची रास यात असेल तर तयार रहा, लक्ष्मी येणार. आपल्या हिंदू पंचांगानुसार वैशाख शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाईल. 3.5 मुहूर्तापैकी हा एक मानला जातो. येत्या 10 मेला ही अक्षय तृतीया साजरी होईल. या दिवशी स्वयंसिद्ध मुहूर्त म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी सोनं किंवा कोणतीही नवीन वस्तू खरेदी केली जाते. परंतु यंदा काही राशींच्या व्यक्तींची काहीच खरेदी न करताही अक्षय तृतीयेला भरभराट होणार आहे. यंदाची अक्षय तृतीया अत्यंत लाभदायी असणार आहे, कारण याच दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग व शुक्रादित्य योग असे शुभयोग जुळून येत आहेत. या सुवर्णकाळाचा सर्व राशींवर प्रभाव पडेल, पण काही राशींना या काळाचा सर्वाधिक लाभ मिळणार आहे. त्यांच्या नशिबाची दारं उघडणार आहेत. अशा या नशीबवान राशी कोणत्या हे सविस्तर जाणून घेऊ. मेष. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. करिअरबाबत आनंदाची वार्ता मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. गुंतवणुकीतून चांगला लाभ मिळेल. व्यवसायात चांगली प्रगती होईल. जोडीदाराकडून चांगली साथ मिळेल. नोकरीत प्रमोशन किंवा पगारवाढ होऊ शकते. पितृक संपत्तीत वाढ होईल. वृषभ. वृषभ राशीला ही अक्षय तृतीया एखाद्या वरदानापेक्षा कमी नसेल. नोकरी व्यवसायात चांगली प्रगती होईल. वरिष्ठ खुश होऊन बढती देऊ शकतात. देवी लक्ष्मीची सदैव कृपा तुमच्यावर राहील. तुमच्या व्यापाराचा चांगला विस्तार होईल. तुमचे अडकलेले पैसे या काळात परत मिळतील. तुमची सर्व कामे निर्विघ्न पार पडतील. मीन. मीन राशीला या अक्षय तृतीयेपासून सुवर्णकाळ सुरू होईल. तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. तुमचा समाजात मानसन्मान वाढेल. तुमची जुनी येणी वसूल होतील. कुटुंबात खेळकर वातावरण राहील. तुम्हाला विदेशी लाभ मिळू शकतो. वैवाहिक सौख्यात भर पडेल. धन्यवाद.